नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. पश्चिम बंगालमध्ये ज्या पद्धतीचं भीतीप्रद असं वातावरण मुर्शिदाबादसारख्या जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात गंभीर अशी गोष्ट आहे की ज्या 3 हत्या झालेल्या आहेत, तिघही हिंदू आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही कायदा मानत नाही, संसदेनं मंजूर केलेला कायदा आम्हाला मंजूर नाही असं म्हणत सरळ रस्त्यावरती येऊन ज्या पद्धतीने हिंसाचार माजवला जात आहे, आगडोंब उसळला जात आहे आणि त्याला पाठिंबा देणारे लोक आहेत आजसुद्धा. म्हणजे गेल्या 2 दिवसांपासून ह्या राष्ट्रीय वाहिन्यांवरची जेव्हा चर्चा मी बघतो आहे आणि बिनधास्तपणे काय सांगतायत की तुम्ही हा मुस्लिमांच्या मनाविरुद्ध असलेला कायदा पास केला, त्याच्यामुळे प्रतिक्रिया तर उमटणारच. म्हणजे आता हेच लोक, तुम्ही अगदी जुनी गोष्ट मी 2002ची गुजरातच्या दंग्याच्या बाबतीत सांगतो काय बोलत होते ते. गुजरातमध्ये जेव्हा कारसेवकांना डब्यामध्ये जिवंत जाळल्या गेलं, 52-53 कारसेवकांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतरची प्रतिक्रिया उमटली असं म्हणली तर तेव्हापासून आजपर्यंत हे बोंबा मारतात की असं कसं घडलं म्हणून, आणि त्याला मोदी कसे जबाबदार आहेत. वस्तुतः त्या दंग्याच्या नंतर परिस्थिती इतकी नियंत्रणात आलेली आहे की गेल्या 22 वर्षांमध्ये गुजरातमध्ये दंगा झालेला नाही. मोदी नुकतेच मुख्यमंत्री झालेले होते, तो दंगा झाला, त्याच्यानंतर जे 850 जे जवळपास जे मृत्यू झालेले आहेत त्याच्यामध्ये हिंदूंची पण मोठ्या प्रमाणात संख्या आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर त्या गुजरातमधली परिस्थिती आजपर्यंत, 2002ची गोष्ट आहे, आता 2025 हे 23 वर्षांमधली गोष्ट आहे. सरोश त्याच्यातले जे हे आहेत मोदींचे सरोशवाला म्हणून जे आहेत ते, ज्यांच्यावर आम्ही काल Video, जफर सरोशवाला, आणि त्यांनी ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये मुसलमानांची स्थिती कशी आहे की रोजगारासाठी जे बाहेर गेले होते ते आता परत कसे त्या ठिकाणी आलेले आहेत, आधी दंगे कसे होत होते, ज्याचे दुष्परिणाम मुसलमानांना कसे भोगावे लागत होते आणि 2002च्या नंतर दंगे कसे झालेले नाहीत गुजरातमध्ये, हा फरक आहे. आणि आत्ताची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पश्चिम बंगालमध्ये गेल्या 5-6 वर्षात म्हणजे ममता दिदी आल्या 2011 पासूनची गोष्ट ती बाजूला ठेवतो मी, आत्ता मागच्या निवडणुकीच्या आधी तेव्हा दंगे झाले, निकालाच्या नंतर दंगे झाले, संदेशखालीमधला हत्याकांड सगळ्यांना माहीत, म्हणजे प्रकरण सगळ्यांना माहीत आहे. आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये त्या महिला डॉक्टरच्या बाबतीमध्ये काय घडलं ते सगळं माहीत आहे. आणि आत्ताची प्रसंग आहे हा.
मुर्शिदाबादचं सातत्यानं चालू आहे. तुम्ही कोणीही जाऊन शोधा, गुजरातमध्ये 2002च्या दंगा हिंसाचाराच्या नंतर काय घडलेलं आहे मला दाखवून द्या. हे जेव्हा बोंबा मारतात ना, ही इकोसिस्टीम जी सगळी चावचाव करती, 4-4 SIT नेमलेल्या होत्या त्या प्रकरणामध्ये, कुठेही मोदी दोषी आढळले नाही. आणि ह्या SIT Congress च्या काळात नेमलेल्या होत्या. हे असं म्हणू शकतात की आता तो 2014 पासून तुमचंच राज्य, 2002 ते 2014 या संपूर्ण 12 वर्षाच्या कालखंडामध्ये UP म्हणजे पहिले तर 2 वर्ष समजा वाजपेयी सरकार होतं ते बाजूला ठेवून, 4 ते 14 या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये UPAचं सरकार केंद्रामध्ये होतं. त्यांनी 4-4 SIT नेमल्या, मोदींनी सगळ्यांना तोंड दिलं. ही मी तुम्हाला गुजरातमधली गोष्ट सांगतो. आणि आत्ताची गोष्ट आहे, तिथल्या उच्च न्यायालयाने सांगितलं की त्या ठिकाणचा पोलीस फोर्स, सुरक्षा सैनिक जे आहेत म्हणजे पोलीस जे आहेत ते पुरेसं म्हणजे सक्षमपणे काम करू शकत नाहीयेत. केंद्राचं सुरक्षा सैनिक दल पाठवा, CRPFचे जवान आपण म्हणतो, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, त्यांच्या हातामध्ये द्या, किंवा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स त्यांच्या हातामध्ये द्या, जेणेकरून हे सगळं नियंत्रणात येईल. आणि आताही चर्चेमध्ये TMCचे प्रवक्ते आणि नेते निर्लज्जपणे असं सांगतात की बघा कशी परिस्थिती नियंत्रणात आली. अरे केव्हा नियंत्रणात आली? केंद्राचे सुरक्षा सगळे जवान आल्याच्या नंतर परिस्थिती नियंत्रणात आली. तुम्ही नियंत्रणात आणू शकत नव्हते हे स्पष्टपणे समोर दिसत आहे. आणि ही सगळी इकोसिस्टीम कशी भयानक आहे बघा. ज्यांच्या हत्या झाल्या त्यांची नावं यांना आठवत पण नाही देता. आणि दादरीला अखलाकचा कसा मृत्यू, हत्या केली होती म्हणून आजही गळे पिटणारे सगळ्यांनी दादरी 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 हे नाव आणि अखलाक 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 हे व्यक्तीचं नाव बोंबलून बोंबलून ठासून ठासून सगळ्यांच्या डोक्यामध्ये भरवलं. आत्ता ज्या 3 हत्या झालेल्या आहेत त्यांचीही नाव घ्यायला तयार नाहीत, कारण की ते तिघेही हिंदू आहेत. आत्ता झाले, मुर्शिदाबादमधली गोष्ट आहे. आणि एरवी कुठल्याही राज्यामध्ये दंगल उसळल्याच्या नंतर म्हणजे लॉ अँड हे हा कोणाचं कायदा आणि सुव्यवस्था कोणाचा विषय आहे? राज्याचा विषय आहे. मग तेव्हा ते त्या राज्य सरकारला म्हणजे भाजपला बोंबा मारणार. आणि आता जेव्हा पश्चिम बंगालमध्ये हीच परिस्थिती उद्भवलेली, आताच नाही म्हणून म्हटले हे त्याच्या आधी संदेशखाली RG car medical कॉलेजचा प्रश्न होता आणि निवडणुकीच्या नंतर झालेले हत्याकांड सांगतो मी. भारताच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की त्या निवडणुकीच्या वेळेस पहिल्यांदाच 1000 पेक्षा जास्त कुटुंबांना स्थलांतर करावं लागलं होतं बाजूच्या आसाममध्ये. असं आजतागायत कधी घडलेलं नाहीये की हिंसाचारामुळे भारतातल्या एका राज्यातून कुटुंबांना स्थलांतर करावं लागतंय दुसऱ्या राज्यामध्ये.
हे प्रत्यक्ष त्या पश्चिम बंगालमध्ये घडलेले एक अपवाद म्हणण्याच्या पेक्षा जे एक प्रकरण होतं काश्मीरचं, की ज्या ठिकाणाहून काश्मीरी हिंदूंना स्थलांतर करावं लागलं होतं, तसंच ह्या इथल्या हिंसाचारामुळे हिंदूंना मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर करावं लागतं आहे. ज्या डाव्यांच्या हिंसाचारा म्हणजे आधी Congress, Congress मधून डावे आले तेव्हा त्यांनी हेच केलं, डाव्याच्या हातातून सत्ता ममताकडे आली तेव्हा हेच झालं, आणि आता ममताची पण सत्ता असताना त्याच पद्धतीचा हिंसाचार आणि तेच सगळा गोंधळ होतो आहे. हे वारंवार घडतं आहे. म्हणजे Congress, डावे आणि ममता ह्या तिघांची राजवट बंगालनी बघितली आणि तिघांची राजवट मागं मागं नेणारी आहे. याच्यावरची उसंतवाणी. बंगालात पुन्हा उसळला दंगा, कायद्याशी पंगा कोण घेतो? संसदेने केला मंजूर कायदा, त्याला कोण गुद्दा मारतो हा? ममता कुणाला घालते पाठीशी, हिंसेला काठीशी बांधलेले. दगडांचा कोण करीतो वर्षाव, करुनी पाडाव शांततेचा. हवी शरीयत नको संविधान, खुला अपमान घटनेचा. तप्त तव्यावर कोण भाजे पोळी, व्यवस्थेला गोळी घालून या. कांत सभ्यतेने घेतलेला पेट, कारवाई थेट करा आता, कारवाई थेट करा आता. पश्चिम बंगालची परिस्थिती काय आणि कशी गंभीर आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. ज्या पद्धतीनं वक्फच्या निमित्तानं मुसलमान रस्त्यावरती उतरत आहेत आणि ठरून ठरून हिंदूंना टार्गेट करत आहेत हे सरळ समोर दिसतं आहे. ज्या हत्या झाल्या तेव्हा संभलमध्ये जेव्हा अशी परिस्थिती उद्भवली होती आणि तिथला कायदा आणि प्रशासन राज्य सरकारने कठोरपणे त्याची अंमलबजावणी केली आणि शांतता प्रस्थापित करून दाखवली. आपल्या Maharashtra तलं उदाहरण आहे. नागपूर पेटवण्याचा कसा प्रकरण घडलेलं होतं, पण इथल्या सरकारने ते प्रकरण तातडीनं हाताळून शांतता प्रस्थापित केली. असं दुर्दैवाने पश्चिम बंगालमध्ये होताना दिसत नाही. वक्फचा कायदा सगळ्या भारतापुरता लागू झालेला असतो, भारतात सगळ्या संबंध भारतालाच लागू झालेला असताना नेमकं पश्चिम बंगालमधूनच हिंसाचाराला प्रोत्साहन कसं मिळतं किंवा हिंसाचार नियंत्रणामध्ये कसा येत नाही. म्हणून हा जो आरोप आहे की प्रत्यक्ष प्रशासन ह्याच्यामध्ये गुंतलेलं आहे, ममता सरकारचा पाठिंबा आहे, अप्रत्यक्ष पाठिंबा आहे, किंवा जे कोणी हिंसाचार करतायत ते मुसलमान त्यांच्याकडे ठरून ठरून दुर्लक्ष केलं जातं, ह्या सगळ्या आरोपांना पाठबळ मिळते. अगदी उच्च न्यायालयाने पण ह्याची दखल घेतलेली आहे. तेव्हा तातडीने त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये कारवाई व्हावी. आम्ही तर मागणी करतो की तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करा. पाहूयात केंद्र काय हालचाली करतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.